जोधा अकबर चित्रपटात जोधाबाई या राजा भारमल यांच्या कन्या आणि अकबराच्या एकमेव पत्नी असल्याचे दाखवले आहे. परंतु वास्तव म्हणजे आमेरच्या राजकुमारी हिरा कंवर किंवा हरकाबाई या अकबराच्या चौथ्या पत्नी होत्या. याचा उल्लेख अल्लाहू अकबर या मणिमुग्ध यश शर्मा यांच्या पुस्तकात आढळतो. त्यांच्या मते अकबराची सर्वाधिक जवळची पत्नी रुकैया ही होती आणि त्याचे कारण म्हणजे ते दोघे बालपणापासून सोबत होते आणि ती अकबराची चुलत बहीण होती. पण पद आणि दर्जाने ती अकबराच्या बरोबरीने होती. ती लग्नानंतर मुघल बनली नाही, तर जन्मानेच ती मुघल होती. आमेर हे एक लहानसं राज्य होतं. तिथं वारसा हक्कासाठी युद्ध पेटलं होतं. आमेरच्या गादीसाठी भावाभावात संघर्ष चालला होता. राजा भारमल याच्या भावाला मुघलांचे गव्हर्नर मिर्झा शफाउद्दीन हुसेन याचा पाठिंबा होता. अकबर the great Mughal या बायोग्राफीत लिहिल्याप्रमाणे राजा राजकारणी होता. त्याला त्याच्या विरोधात जाऊन विजय मिळवण्यासाठी अकबराकडून मदत मागितली आणि त्याच्यासमोर कन्या हरकाबाईशी विवाहाचा प्रस्ताव ठेवला. यापूर्वी इतिहासात आपण अनेकदा राजपूत कुटुंबांनी मुलींचे विवाह प्रतिस्पर्धी कुटुंबामध्ये लावून दिलेले पाहिले आहेत.